काही दिवसांपूर्वी हडपसर ससाणे नगर येथील महिलाने काही मुस्लिम कुटुंबाने घराचे पाणी बंद केले व घरासमोर काही चुकीचा प्रकार घडत असल्याची तक्रार सोशल मीडिया व हडपसर पोलीस स्टेशनमध्ये केली होती. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते व पोलीस यांच्यामुळे त्या महिलेचा त्रास कमी झाला. त्यानंतर त्या महिलेच्या घरी रात्री सुमारे 10:15 वाजता पुरुष पोलीस कर्मचारी रात्रीच्या वेळी घरी जाऊन त्रास देत असल्याबाबत हडपसरमधील महिलेने आरोप केले आहेत. त्याचे काही CCTV footage Sudarshan न्यूजच्या हाती लागले आहेत. या फुटेजमध्ये पोलीस कर्मचारी रात्रीच्या वेळी त्या महिलेच्या घराबाहेर पडताना CCTVमध्ये कैद झाला आहे. रात्रीच्या वेळी कोणत्याही महिलेच्या घरी जाताना महिला पोलीस कर्मचारी सोबत असावे या नियमांचा पोलीस प्रशासनाला विसर पडला का? या घटनेची राज्य महिला आयोग दखल घेणार का? त्या महिलेला न्याय मिळणार का? अशी चर्चा सध्या हडपसर येथे होताना दिसत आहे. कायद्याचे रक्षक कायदा मोडायला लागले तर नागरिकांनी मदत मागायची कोणाला, असा सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडला आहे. हडपसरमधील त्या महिलेकडून जाणून घेऊयात सविस्तर बातमी. नेमकं घडलं काय?
काही दिवसांपूर्वी मी Sudarshan चॅनलला बाईट दिली होती मला होणाऱ्या त्रासासंदर्भात आणि माझ्या घरचा पाणीपुरवठा खंडित केल्यासंदर्भात. पण माझ्या पोलीस कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने माझा तो पाणीपुरवठा खंडित झाला. मला होणारा त्रास थांबला. त्याच्यानंतर काही दिवसातच मला 10 लाख रुपये अब्रू नुकसान भरपाईची नोटीस आली. नोटीस आल्यानंतर पुन्हा काही दिवसातच रात्रीच्या वेळेस माझा दरवाजा जोरात वाजला. रात्रीचे 10 वाजून गेलेले होते. मी दरवाजा उघडला. समोर समोर मला सांगितलं, मी पोलीस आहे, साहेबांनी मला पाठवले आहे, हे समजपत्र आहे, ह्या समजपत्रावरती सही करा, एक कॉपी तुम्हाला ठेवा, एक कॉपी मला द्या. मी त्यांना सांगितले, साहेब, की रात्रीचे 10 वाजून गेलेले आहेत, मी हे समजपत्र स्वीकारू शकत नाही, आपण गणवेशात नाही आणि आपल्यासोबत कुठलीही महिला कर्मचारी नाही, त्यामुळे मी ती नोटीस स्वीकारली नाही. ते निघून गेले. माझी पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातील महिला आहे, मला अशा पद्धतीने रात्रीचा त्रास देऊ नये.